हा वहिनी, तुम्ही कधी येताय? उद्या बेडूक उडी मारायचे, टुनुक करून उडी मारायची. हा लगेच दोन्ही पाय संग टाकायचे. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा या या पुढे या. मळ्यात या. एक दोन बरं का? मी कुठल्या शाळेला आहे? कुठल्या? हा चला तळ्यात. काय झालं? पाय उचलं ना ते मिस्टर आले ते का? त्याच नीट उचलून मागं पुढे ठेवायचं. पाय कापते ती. कोण कापते पाय? कोण कापतय? तब्येत बरोबर नाही का? डॉक्टरांना बघून यायचं नाही काय म्हणले डॉक्टर? इंजेक्शन दिलं का? मग तुम्ही उड्या मारा पाहिजे चांगला इंजेक्शन दिले म्हणल्यावर. चला तुम्हाला लय वेळ नाही खेळवत, बसवतो लगेच. हो तब्येत बरोबर नाही ना? फायनल पर्यंत जायचे आपल्याला. जाणार तब्येत खराब असून लय खेळ आहेत पुढे. कबड्डीचा पण आहे, कबड्डी आहे तर कबड्डी घेणार आहे. हा चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. असं खेळला तर तुम्ही फायनल काय सेमी फायनल क्वार्टर फायनल सगळ्यात झाली पुढं. पटकन उडी मारायची वहिनी. हा चला तळ्यात, अरे वा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या इकडं वहिनीचा पाय पडलाय कुठल्या तरी. काय झालं? आवड झाल्या? नाव सांगा. ए भूतबीत काय नसतं.
सौ तनुजा संदीप नलावडे.
वहिनींच्यासाठी जोरदार टाळ्या. हा चला ready, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात लय कन्फ्युज होत आहे वहिनी तुम्ही. नाव काय तुमचं? बाय का ना परत
गौरी रामदास नरवडे. गौरी रामदास नरवडे.
गौरी वहिनीसाठी जोरदार टाळ्या. रेडी का? नको बाया, काय सांगताय? बासू द्या, खेळा तर खेळ किती पाच मिनिटाचा, पाच मिनिटात सगळ्या बाजूला काढतो मी. मी अजून आत आलो नाही तिथं. हो मी बाहेरच आहे अजून, आहे का नाही? उगाच गुन्हा अन्याय करायला नको म्हणून मी बाहेरच आहे. चला मळ्यात असू दे, आजारी आहे मी घेतो समजून. नको नको बात कशाला, मी आहे की बात करायला. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं? काय नाही काय नाही. चला स्टार्ट. मळ्यात. काय होतंय वहिनी?
भारती अमोल नलवडे.
काय होतंय तर भारतीय म्हणलं लोडे. काय होतंय म्हणले मी? चुकलं कोण?
मी चुकली.
कसे काय चुक?
गोंधळी.
गोंधळे. गोंधळ मांडलाय का देवीच? नाही. वहिनीच्यासाठी जोरदार टाळ्या. चुकून चुकले त्या, चुकून चुकले ते. तसं होतं, मी पुढं आलं तसं होतं कधी कधी. या हम्म एकटं खेळायचं, एकटं. तुम्ही ग्रुपमध्ये मग आउट होणार आहे का नाही? तुम्ही चिटकू नका त्यासनी, पाडाल त्या अंगावर पडल्या तुम्हाला नाही सोडत. काय त्या जावा जावा खेळताय गटून म्हणून चिटका गेलाय वे. अरे वा, हा आधार घेऊन खेळताय वे. खेळा खेळा, आधार घेऊन खेळा. मी आहे की हो, लगेच उचलून नेतील घराकडे, आहे का नाही? रेडी स्टार्ट का? चला मळ्यात. हुशार आहे तुम्ही, हे ना झाले ते का नाही? चला हा मळ्यात. नाही बरं चला, बसताय का तुम्ही वहिनी? त्रास होतोय का? तुम्ही आउट होणारच आहे, होणार आहे. हा कॉपी नाही करायची तुम्ही, त्यासनी चिटकून नाही पडत तुम्ही. थोडा वेळ खेळायचे. उपास आहे का? तब्येत बरी नाही, काय करा त्या तब्येतीला तरी. खेळा चार उड्या मारा, एक दोन तीन चार पाच सहा, थोड्याच आउट करायचे. तीन तीन सहा सात आठ नऊ, चारच आउट करायचे. त्या पाच झाल्या तर तुम्ही फायनल पर्यंत जाणार. आजारी असला तरी पैठणी घेऊन जाणार. नको होय. हा खेळा, पाच होते का? चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बघा आता मला खेळायला यायला लागते, कारण बऱ्यापैकी तुम्हाला तळ पण कळले, मळ पण कळले, आहे का ना? आता कन्फ्यूज करायला मला यावं लागतंय. तुमच्यापाशी येऊ नको म्हणताय, इथं जागा ठेवली या.
तयार का सगळे? कुठं आहे तुम्ही आता? कुठं आहे? तळ्यात आहे. हा हा चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. का कॉपी करायची नाही म्हणून जागा बी सोडायची नाही होय. हा काय झालं? कोणी, मी का तुम्ही? का बरं सोडली नाही? चुकलं होय. वहिनींच्यासाठी जोरदार टाळ्या. मी म्हणलं माझी कॉपी करतील, पण ती कॉपीच करणार ती. या वहिनी, मी भावासारखा आहे तुमच्या, शिव्या द्यायच्या नाही ते काय. चला तळ्यात. आवड झाला? नाव सांगा.
दीपाली जाधव.
जाधव वहिनी, धन्यवाद.
मयुरी जाधव.
जाधव वहिनी, जाधव वहिनी दोन्ही बी आउट झाल्या. मी बी जाधव आहे, Vishwas jadhav आहे. सारखं वहिनी इकडं सर त्यासनी दिसत झाले ते आजीसनी म्हणते इकडे सारखं त्यासनी सारखा. तीन आणि दोन पाच आणि एकच ह्यात आउट होणार आहे. काय करताय वहिनी? बघा बरं. नाही नाही मला नाही आउट करायचं तुम्हाला. तब्येत बरी आहे का विचारायला आलोय मी. आज पाच मध्ये बसाल तुम्ही आता. हो, मी कुठं आशीर्वाद, तुम्ही मला आशीर्वाद द्या. आता माझा आशीर्वाद मागतोय मी, एवढा म्हातारा आहे होय. हा चला कुठं जावा जावा सारखं आता मध्ये जागा द्या मला. असू दे काय तसं नाही सर, जागा सोडा आता, जावा जावा, देऊ नको त्या पाठीशी येत्या. हा पाठीशी येत्या. इथं तुम्ही आउट होणार मग. मी इथं आलो तर तुम्ही आउट शंभर टक्के. बघा बाया तुमच्या दोन. हा मी घेतले समजून, पण नाही जागा सोडली आणि चुकीची जागा सोडली तर आउट आहे. ही सगळी बघा येते. हा सगळे तयार का? तळ्यात आहे तुम्ही, आहे का नाही? चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. मी काय केलंय का आता? मग या बी होत्या की जावा जावा शेजारी. हा डबल नाही आता वहिनी, तुम्ही आउट झाला, तब्येत नाही तुमची बरोबर, पुढे लय खा खेळायचं. मी नाही आउट केलं, तुम्ही मनानं आउट झाला. अय सांगा, या मनानं आउट झाल्या का नाही? मनानं आउट झाला. वहिनीच्यासाठी जोरदार टाळ्या. वहिनी अजून खेळायची, महिला उठत नाही त्या. उठा म्हणलं खेळायला उठायचं. हा बरं, या पाच वहिनी आहेत, तीन नेणार आहे आपण, आहे की नाही? जाऊ बाजनी पाठवू तुम्ही, थांबा जरा. हा काय सांगताय? गॅरंटी आल्या का? कस काय वहिनी, काय वाटतं? तीन मध्ये का पाच मध्ये तुम्ही? तीन मध्ये झाला काय माहिती? तू असल्यावर तर आम्ही कशात जातोय तेव्हा म्हणणार, तू घालवायच बसलायस. चला मळ्यात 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 मळ्यात, बर तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यातच आहे. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या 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 या. म्हणून मी मागाशी तिथं मध्ये गेलो नाही, म्हणणार त्यांना मी आउट केलं आणि त्यांना बी आउट केलं, मी आपलं बाहेरनं जमून तेवढी पाखरं हाकतो. हो तर काय. चला मळ्यात, हुशार येते का नाही? चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. घ्या वहिनी, द्या जागा मला. हो, हे म्हणा एक वाजला तरी ती तळण मळ्यात चाललं होतं. हो, तिथनं बाबा पुढं सरकनाच एक वाजलाय आता, आणि कार्यक्रमाचे विजेते घोषित करायला दोन वाजतात, है की नाही? या माझं बघायचं नाही, माझा शुद्ध हेतू आहे, मी कोणाला आउट करायला आलेलो नाही, आणि आउट केल्याशिवाय सुद्धा मला मंडळ पैसे देणार नाही. चला मळ्यात बघा, हुशार झाले ते वहिनी. हा चला तळ्यात मळ्यात मळ्यात घ्या, तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी नाव सांगा तुमचं.
मेघना सोमनाथ नलवडे.
मेघना, अर्थ काय?
अं, ढग.
ढग. ठीक आहे. वहिनी तुमचं नाव?
शीतल संदीप नलवडे.
शीतल म्हणजे काय?
थंड थंडी.
थंडी. एक ढग आहे, एक थंडी. वहिनी नाव?
सो शीतल संदीप नलवडे.
डबल शीतल स्क्वेअर. वहिनी?
दीपाली शशिकांत पवार.
दीपाली. नाव काय? दीपाली. अर्थ? दीपाली, दीप, दिवा. ठीक आहे. वहिनींची नावं घेतलीत आपण आता. चला रेडी? मळ्यात घ्या.
आउट होणार नाही सहजासहजी. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. घ्या चार नाव घ्या.
चला तुम्ही पुढं. नाचत नाचत. हा. तुझी तुझी मस्करी श्री हरी नाचत नाचत. कान्हा तुझी रे रीत कान्हा तुझी रे. अगं बया बांगडी. आ आ आ त्यालाच लावू नका. तिसरी माझी बांगडी बांगडी बांगडी. हा इथे नाचत नाही घरी जाऊ तुम्ही. रीत कान्हा तुझी बांगडी. पुढे तुला समोर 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 इकडं तुमच्याकडे कुठे आपल्या मैत्रीण. हा हा आणि झिंग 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 आवाज काय झालं? बरोबर मागं सर जरा. हा झिंग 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 झिंग. हा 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 आता उतावीळ झालं गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं ग इनिशियल टाटून गोंधलं. हा आता उतावीळ झालं गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं ग इनिशियल टाटून गोंधलं. हात भरून आलो या, हात भरून आलो या, निधरून आलो या, मारून आलो या, झोप आले परत रगात आले. गोल गोल चला झिंग झिंग गोल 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 झिंग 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 झिंग.
साडीला लक्ष्मणरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या जोडीला.
होम मिनिस्टरच्या जोडीला नाव घेतलंय. कोणाला ऐकू आले नाव? इकडं आले का? तेव्हा त्या मुलींना आलं नाही, त्या दिदींना नाव नाही ऐकू आलं. जोरात जवळ जवळ माईक धरा, स्पर्धा आहे. अजून जवळ धरा.
उभी राहिली कडीला, ऊन लागलं साडीला, लक्ष्मणरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या जोडीला.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वहिनींच्यासाठी. जे नाव तुम्हाला चांगलं वाटेल त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपण त्यांना काय करणार आहे, पुढच्या राऊंड मध्ये घेऊन जाणार आहे. हा पाठच केलं इथं, पाठ केलेलंच म्हणा. घ्या घ्या बहिणी, नाव घ्या. चांगला योग आहे आज. देवीच्या दारामध्ये सुवासनीचा मान मिळतोय आपल्याला. इकडं तोंड करा, इकडं.
झुंझुन मिल्यात, गवती मिल्यात, रंगचोळी अंगात, गळार बांगात, लावंगा मुठीत, येलदोड ओटीत, आशुभराव बसले दाटीत, मी जाती पान सुपारी वाटीत.
मिस्टर कुठं बसले? कुठं बसले ती? दाटीत. अय जागा देतेच नाही आले ती का? मोकळं बसू द्या, दाटीत बसून देऊ नका.
दाटी वाटीनं बसू नका, रिकाम बसा मोकळ्या अंगानं. आले ती नाही आले, झोपले, दमले असतील बिचारे.
धुणते विहिरीव वाजते तागाव.
थांबा. हा, नाव सांगा
माझं मनीषा दिलीप वाघ.
तुमचं. हो, मनीषा वाघ.
दिलीप वाघ.
आडनाव वाघ ना? वाघासारखं नाव घ्यायचं. घ्या की, विसरला का?
धुणते विहिरीव वाजते तागाव, दिलीपराव नागा जाऊ रागात, रिक्षा करू दोघात.
राग आले होते बसतील का रिक्षात? हा, कुठे निघाला? राग आले एका रिक्षात बसतील का? वहिनी घ्या नाव. नाव सांगा तुमचं.
सुप्रिया सुयोग नलवडे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, त्याला सासर आणि माहेरची खून. सुयोगरावांचं नाव घेते, तानाजी नलवड्यांची सून.
जोरदार टाळ्या. वहिनी नाव सांगा आणि नाव घ्या.
रेखा विशाल नलवडे.
हम्म.
होम मिनिस्टरची होम मिनिस्टर खेळ म्हणजे
पैठणीचा. होम मिनिस्टर खेळ म्हणजे पैठणीचा.
होम मिनिस्टरचा म्हणजे खेळ बायकांचा. विशालरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
ही कुठला आहे? काय यमक बिमक आहे का? मग तसं म्हणा की यमक नाही काय नाही, जुळलं पाहिजे का नाही? हा हा, ए नको ठोकू पात्रा.
अश्विनी शैलेश नलवडे.
आधी तर नाव आठवना झालंय, माईक दिलाय हातात.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची रास, शैलेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
काय आहे का त्याला यमक आहे गमक आहे का? रस्व दीर्घ, हा रायमिंग वर्ड आहे ती का नाही ती त्यात काय? तर दोन्ही पण वहिनी आउट झाले ना तर का? बसा, थांबा, उभं राहा तोपर्यंत. सांगा
सोनाली विजय जाधव.
जाधव वहिनी बोला.
सज्जनगडाच्या पायथ्याला सोनोडी माझं गाव.
हा, कुठलं?
सोनोडी माझं गाव.
नक्की का?
हो.
का आपलं उकाण्यासाठी घेतलंय?
नाही ना.
बर. हा,
सज्जनगडाच्या पायथ्याला सोनोडी माझं गाव, विजयरावांचं नाव घेते संजनाची जाव.
अरे वा, जाऊ बाहेर आहेत का? शेजारी जाईल. बर. हा, आता घ्या वहिनी नाव घ्या.
संजना किशोर जाधव.
सांगितलं की त्यांनी संजय माझी जाऊ. आता फक्त तुम्ही नाव घ्या, तुमचं नाव नका सांगू.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही किशोररावांसारखा हिरा.
हा हा, फिरून फिरून ओळखलेला दिसतोय. कुठे येते? आले ती का? आले ती. लव्ह मॅरेज नाही होय? मग कसं कसं हुडाकला कसा?
अरेंज मॅरेज आहे, घरच्यांनी हुडकला. बर बर बर, ठीक आहे. वहिनी नाव घ्या. माईक धरा, मी बघा कुठं चिटकिवला या. अनिशा जाधव. जाधव वहिनी नाव घ्या. मी पण Vishwas jadhav आहे. चांगलं नाव घ्या, आपल्या जाधव घराण्याला सोबत असेल.
दारात होती जाई, रुक्मिणी माझी आई, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संदेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्य ते माऊली. माऊलीसाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद वहिनी, खूपच छान. नाव सांगा.
गौरी धुमाळ.
हम्म राहणार
निळ्या राहणार
nalavadewadi, तालुका
तालुका तालुका कोरेगाव,
तालुका सातारा. बदलला का काय? तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोरेगाव, जिल्हा
राहणार आणि जाणार नलवडेवाडीलाच जाणार.
राहणार nalavadewadi.
आता नाव घ्या. हा, छान नाव घ्या.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे,
बर, हा
नाव घेते गौरी, लक्ष द्या सारे.
दिलं का लक्ष? घ्या की नाव आता.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
अजून नावच म्हणता.
साध्या वरण भातावरती साजूक तूप घालायचं आणि सोमनाथरावांचं नाव घेत होम मिनिस्टरमध्ये जिंकून यायचं.
साजू. अरे वा, बेस्ट ऑफ लक वहिनी. आता जिंकून येणार आहेत वहिनी. वहिनींना सगळ्या शुभेच्छा द्या. घ्या नाव.
अर्चना गिरीश नलवडे.
बर,
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, गिरीशरावांचं नाव घेते अंकावर.
सीता कुठे बसली? ते कसला? एक अंक, दोन अंक, कुठल्या अंकावर बसली? नाही माहिती. कुठल्या अंकावर बसली सीता? अंक म्हणजे काय मलाच माहिती नाही म्हणून विचारतो मी. घ्या नाव घ्या. जा तिकडं, आपल्याला काय करायचे? एक असून दोन असून कुठल्या का अंकावर बस ना नाव आता आहे, घ्या.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, गिरीशरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर.
धन्यवाद, खूपच छान नाव घेतलेलं आहे. हा,
सुजाता जाधव.
जाधव वहिनी बोला. हॅलो, हा बोला बोला वहिनी बोला, ऐकतोय मी. हा हा, कसे आहे, बरे आहेत का? बोला वहिनी बोला, ऐकतोय मी. हा जाधव वहिनी बोला.
सोन्याची समई कापसाच्या वाती, सागरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मला वाटलं चांदीच्या वाती म्हणाला. बरं, कापसाच्या ठेवले द्या.
साधना आणि लोंबरे.
हा, नाव घ्या.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा आणि राव आहेत माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
हा, अरे वा, चांगला हिरा उडकून ठेवलाय. कुठं आलेत का? नाहीत आले? एकटे सोडून गेले का? तुम्ही एकटे आलाय? तुम्ही एकटे आलाय जोडीला? ह्या वहिनी आले तुम्ही. बर, त्यासनी घेऊन जा जाताना. हा
रेखा शरद नलवडे.
बर,
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, शरदरावांचं नाव घेते झाले सात जन्माचे संचित.
हळद संपली. सात जन्माचे संचित. धन्यवाद. घ्या ना.
भारती मोहन नलवडे.
बर,
निळ्या निळ्या आकाशातून विमानचं ते फास, मोहनरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
अकरा नंबरची सीट ठेवायची रिझर्व. विमानात बसताना अकरा नंबर सीट काय रिझर्व करायच्या आधीच महत्वाची सीट आहे ती. हा
बाबूराव नलवडे.
हा
एक दोन तीन चार.
दहा पर्यंत म्हणा, शंभर पर्यंत म्हणा मग. हा नाव घेताय चार पर्यंतच होय. हा पुढं म्हणणार आहेत पाच सहा. हा म्हणा वहिनी, म्हणा म्हणा. सॉरी सॉरी फॉर डिस्टर्ब. हा
एक दोन तीन चार.
पाच सहा सात आठ. नाही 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 नाही, पुन्हा पहिल्यापासून वहिनी, पहिल्यापासून, आता नाही डिस्टर्ब करत. हा
एक दोन तीन चार. रामापेक्षा सीता हुशार. पाच सहा सात आठ. विठ्ठलापेक्षा रुक्मिण ताट. नऊ दहा अकरा बारा. कृष्ण राधेला घालतो वारा. तेरा चौदा पंधरा सोळा. बाबूरावांचं नाव घेते. होम मिनिस्टरच्या खेळासाठी झालो गोळा.
अरे वा, काय नाव घेतलं वहिनीने, एक नंबर, जोरदार टाळ्या. हटके की नाही जरा नाव वेगळं आहे की नाही? वहिनींना आपण काय करूया नंतर सांगतो काय करायचं. हा दुसरं नाव घ्यायला लावूया. काय करायचं?
सोनम विक्रांत नलवडे.
हा
मंगळसूत्राला दोन वाट्या, एक सासर एक माहेर, विक्रांतरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
आहेर किती पैसे जमा झाले ते आहेरात? आहेर गोळा केला होता का? त्यांनी सगळे दाबून ठेवले पैसे खिशात. पाया पडला तेव्हा किती पैसे गोळा झाले? नाही वय काय सांगता वहिनी, पाय पैसे घेतल्याशिवाय पुढे सरकत नाही ती नवरा बायको. तेवढा कमवायचा धंदा असतो, आहे का नाही?
संगीता शशिकांत नलवडे.
बर,
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, शशिकांतरावांच्या जीवा जीवावर कुंकू लेते कोरून.
धन्यवाद, खूप छान नाव घेतले. हा
मनीषा राजेंद्र नलवडे.
हं.
सासू माझी मायेळू, दीर माझे हौशी, राजेंद्रचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मोबाईल करा, शूटिंग करायचं. तुमची वेळ सुरू होते आता. चला जोरदार टाळ्या, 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 काय करता तुमचा? काय करता पुढे पुढे ते. हा, वा, अजून या वहिनी पुढे. एक, अजून दोन, अजून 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 तीन, चला चला पुढे या. चार, हाताकडे चार, चार वहिनी पाच, वहिनी या पुढे सहा, सहा वहिनी, चला पुढे पुढे सहा, सात, या वहिनी सात, सात, सात वहिनी साडे सात, अजून अजून पुढे टाळ्या, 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 टाळ्या वाजवा, हवा सगळा, टाळ्या वाजवा, हवा करा. आठ, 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 अजून दोन, आठ, आता काय करावं?
आठ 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 फुगा अजून थोडं राहिले. आठ वहिनी झाले त्या. लवकर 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 लवकर. आज दोन दोन घेणार आहे अजून. आठ वहिनी फुगा फुका फुका त्यात. हा फुका, गाल फुगवू नका, फुगा फुगवा. अजून दोन वहिनी. हा
No, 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 no.
हा
फुगवा फुटेल, थोडं राहिले. वहिनी फुगवा, वहिनीच्या साठी जोरदार टाळ्या. फुगवा तरी इकडे बघा. हा वहिनी थोडं राहिलंय, थोडं थोडं थोडंच, एकच. अजून दोन पंप मारले का नाही फुटलाच. हा हसू नका फक्त. हा दोन दोन अगदी किंचित राहिले. बघू कोण फोडतंय. हा माघारी गेली हवा, बॉम्ब आली ती. आता काय करायचं वहिनी, माघारी ओढू नका, फुका की त्यांच्या आधी. हो का, हो बघा, हिरवा बघा ह्यो. हा थोडं फुका, फुटल बिचारा, फुका लवकर. आ वहिनी थोडे राहिले, फुका. हा फुका, भरा की हवा तिकडं. त्या वहिनीने बघा मागणं फुगा फुगवला. वय थोडस. हा फुगवा फुगवा लवकर. अरे वा, चला दोन दोन वहिनी चला, बाकीचे फुगा घ्या, जा लेकरांना द्या आपले आपल्या.